बाई, आज काय स्पेशल मग?
अरे मा नातू आलाय पुण्यावरून, त्याला सोयाबीन भुर्जीला आवडती, ती बनायची. आता सोयाबीन हे पाच मिनिटं भिजू घेतलं पाण्यात. आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात बारीक काढून आणलंय, त्याच्यात खाली खाली काढून काढून सोयाबीन बारीक करून घेतलंय. आता चूल पेटून घेऊ. चूल पेटून घेतली, आता कढईवर ठेवून घेऊ. आता कढई गरम झाली, आता तेल टाकून घेऊ. आता तेल तापून घेतलंय, आता एक चमचा जिरे टाकून घेऊ. आता कापलेल्या मिरच्या टाकून घेऊ. आता कापलेला कांदा त्याच्यात टाकून घ्यायचा, त्याच्यात परतून घ्यायचा. आता आपला कांदा चांगला लाल परतला, त्यात चिमूटभर हळद टाकून घेऊ. आता त्याच्यात लाल तिखट थोडं टाकून घेऊ, थोडा गरम मसाला टाकून घेऊ आणि चवानुसार मीठ टाकून घेऊ. आता हे सगळं परतून घेतलंय. आता हे कापलेलं बारीक टमाटर ते पण त्याच्यात टाकून घ्यायचं. आता आपलं हे मिश्रण केलेलं सारं परतून झालंय. आता त्याच्यात सोयाबीनचा भुकटा केलेला तो पण त्याच्यात टाकून घ्यायचा. तुम्ही तर पाहिलं सोयाबीन भुर्जी किती सोपी आहे करायला, एकदम झटपट झाली. आता वाढून घेते, तुम्ही तवर लाईक करा.
आपली सोयाबीन भुर्जी तयार झाली. करायला सोपी आणि चपाती संग खाली तरी चालती, पाव संग तरी खाली तरी चालती. आणि या खायला.
आपली भाजी अं, एकदम छान झाली आणि बाईच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.